आलोय Parel वर्कशॉपला आणि हा पाट आहे आणि इथे पाद्यपूजन झालेलं आहे Parel वर्कशॉपमध्ये. वर्कशॉप बघा आता किती खाली झाला आणि सगळ्या नवीन नवीन मूर्त्या आता इथे ब- पाचवी लेनचा हा गणपती आहे, खेतवाडीचा मोरया. परळचा राजाची रामनगरी इथे बनणार आहे. इथे बनणार आहे रामेश्वरम मंदिर, पूर्ण मूर्ती बनते पण आणि तिथेच बस. आता आपण आलो आहे लालबागचा राजाचा एंट्रन्स आहे ना, जिथे जी थीम बनते. समोरचा लालबागचा राजाचा मंडप, समोरच आहे ना चिंचपोकळीचा चिंतामणीचा मेन गेट. मित्रांनो आता आपण आलो ना बकरी अड्डाची. इथे बघा आपण आहे ना एक मूर्ती निघाली आहे, इथे आगमन आहे कोणत्या, ते बघूया आपण. हे बाई सुरतची मूर्ती आहे, ही आगमन झाली आता इकडनं. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो आता तुम्ही बघितलं महाआगमन, खूप साऱ्या मूर्त्या ह्या गणपतीच्या ह्या महाआगमनामध्ये बाहेर निघाल्या होत्या आणि ते सर्व आपण कव्हर केलेलं आहे. आणि आता आज आपण परत आलो आहे ना सर्व अपडेट घेण्यासाठी आज परत आलेलो आहे. म्हणजे Parel workshop, Ganasankul workshop, Parel अ, परेलचा राजा, महाराजा, अ, लालबागचा राजा, मुंबईचा राजा, बकरी अड्डा, राजन झाड वर्कशॉप हे सगळं आज आपण कव्हर करणार आहे. आणि कोणता कधी आगमन असणार आहे हे पण मी या वर्ष अ, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला करायचं आहे एक सबस्क्राईब आणि एक कमेंट. गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण आलो आहे ना गणसंकुलला आलेलो आहे आणि आताच महाआगमन झालेलं आहे. आणि आताचं जे अ, महाआगमन असणार आहे तेव्हा गणपती निघणार आहे एक पंधरा ऑगस्टला. इथे हे बघा मुंबईचा इच्छापूर्ती एक आहे आणि इकडे आहे ना अ, इथे कुलाब्याचा लंबोदर आहे, तो चोवीस तारखेला निघणार आहे, चोवीस ऑगस्टला एक आहे. आणि <clears throat> एक आहे अ, चेंबूरचा विघ्नहर्ता आहे. आणि आता आपण आहे ना आतमध्ये जाऊन बघणार आहे, आतमध्ये आपल्याला आता काय बघायला मिळतंय. चला आता आपण आतमध्ये आलोय आणि आपल्या समोर आहे सार्थक आर्ट्स आहे, अमर आर्ट्स आहे आणि श्री गणेश चित्रशाळा आहे. तर आपण ना थोडं थोडं इकडे बघूया, बाकी काय ते असं आतमध्ये मोठ्या मूर्त्या दाखवण्यासारख्या नाही आहेत. तर आपण अमर आर्ट्सपासून सुरुवात करूया. तर बघा इथे अमर आर्ट्सला असले हे डिस्प्लेला बाहेर अशा मूर्त्या लावलेल्या आहेत. अजून पण तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, बुकिंग करू शकता इथे. आणि आता आपण आतमध्ये बघूया.
त्या पिशवीत त्या साडी आहे का बघू दे काय
आता आपण गणेश चित्रशाळाच्या इथे बघणार आहे आणि इथे पण मस्त आहेत ना डिस्प्लेला मूर्त्या लावलेल्या आहेत गणपती बाप्पाच्या आणि या लहान मूर्त्या बघा किती मस्त वाटतात आहे. चला आता प्रथम पण आता आला. क्यों इतना लेट?
अरे थोडा लेट झाला, थोडा येत होता ना.
अच्छा तो चलो चालू करते अभी.
चलो लेट.
चला आता आपण बघितलं तिकडे आणि इथे पण ना खूप सारे इथे गणपतीचे वर्कशॉप आहे. जर तुम्हाला अजून पण इथे बुकिंग करायची झाली ना तर अजून पण तुम्ही करू शकता. हे बघा इथे किती सारे गणपती बाप्पा इथे आहेत. हे बघा आता समोरच आहे ना खूप साऱ्या मूर्त्या होत्या ना, ते आता ह्या महाआगमनाला निघाल्या आहेत आणि आता नवीन मूर्त्या निघणार आहेत, त्याच इकडे बनणार आहेत. मित्रांनो आता बघितला हा होता गणसंकुल वर्कशॉप आहे आणि आता दुसऱ्या नवीन नवीन मोठ्या मूर्त्या इकडनं बन निघायच्या आहेत, त्या आता बनणार आहेत खूप मस्त मस्त आणि ते असणार आहेत आता पंधरा ऑगस्टला निघतील, काही सोळा सतरा अठरा ऑगस्टला असे यांची डेट आहे. जसं असेल तसं आपण अपडेट देत जाऊया आणि आगमन पण कव्हर करत जाऊया. आणि आता आपण जाऊया पुढे. चला आता आपण आलोय Parel वर्कशॉपला आणि इकडे बाहेर बघणार ना इथे खूप सारे मोठे पार्ट इथे ठेवलेले आहेत. आणि एक आहे ना आपण बघितलं ना ह्या महाआगमनाला इथे खूप सारी गर्दी होती, पण यावेळेला ना मुंबई पोलिसांनी खूप चांगलं यावेळेला हँडल केलेलं आहे. तर thanks to Mumbai police. दोन्ही साईडचे रस्ते पण बंद केले होते, त्यामुळे आगमनामध्ये एवढा त्रास झालेला नाही आहे. तर असंच कोऑपरेट मुंबई पोलिसांनी पण करा आणि पब्लिकांनी पब्लिकनी पण करा. तर आता आपण आहे ना Parel वर्कशॉपच्या आतमध्ये बघूया. आता सगळं खाली झालेलं आहे पण बघूया आपल्याला आता काय अपडेट भेटते. आणि इथे आपला बनतो आहे चिंचपोकळीचा चिंतामणी, फुली पॅक आहे आणि आता आपण आतमध्ये बघणार आहे. हा बघा हा आहे Parel Workshop, आता खाली झालेला आपल्याला दिसतो. इथे एक मूर्ती आहे आणि हे बघा इथे पण आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया जरा. आणि इथे आहे ना पाद्यपूजन चालू आहे, कोणता तरी मंडळ आहे आणि हे बघा इथे पाद्यपूजन चालू आहे. हे बघा इथे हा पाट आहे आणि इथे पाद्यपूजन झालेलं आहे. Parel वर्कशॉपमध्ये पहिल्यांदा मला वाटतं हे पाद्यपूजन झालं असेल. हे बघा
ये क्या है रे?
Parel workshop बघा आता किती खाली झाला आणि सगळ्या नवीन नवीन मूर्त्या आता इथे बनणार आहेत, कारण का ह्या महाआगमनाला सगळे निघालेले आहेत बाहेर. हे बघा इथे खेतवाडीची पाचवी लेनचा हा गणपती आहे, खेतवाडीचा मोरया, खूप मोठी उंच मूर्ती बनते. तर मित्रांनो आता आपण बघितला Parel Workshop, मी तुम्हाला आतून पण दाखवला. आता ज्या मूर्त्या आगमन झाल्या होत्या म्हणून Parel Workshop खाली झालेला आहे आणि परत एकदा नवीन मूर्त्या इकडे गणपती बाप्पाच्या बनतात आहेत आणि कारण का त्यांचं आगमन आता येत्या रविवारी होणार आहे. आणि मेन अपडेट म्हणजे इकडनं उद्या म्हणजे तेरा तारखेला नाशिकचा एक गणपती इकडनं उद्या आगमन होणार आहे, तो पण आपण कव्हर करणार आहे. तर ही अपडेट आपल्या इकडे आहे. तर आता आपण जाणार आहे पुढे, पुढे आपण आता अपडेट घेऊया. चला आता आपण आलोय ना परेलचा महाराजापासून तिकडे आलोय आपण, इथनं आलो होतो आणि आता आपल्या समोरच आहे ना परेलचा महाराजाचा भव्य असं मंडप आहे. आणि आता आपण आतमध्ये बघूया जरा, कारण का तेव्हा आपल्याला एवढा जवळून बघायला मिळाली नव्हती मूर्ती. आणि ह्याचं आगमन पण झालेलं आहे आणि आतमध्ये जाऊन बघूया आपण आता.
अवतारच भूतसारखा आहे ना.
मित्रांनो तर आता आपण बघितला परळच्या महाराजाचा आपण मंडप बघितला आणि मूर्ती जी इथे विराजमान झालेली आहे ती आपण इकडे बघितलेली आहे. आणि आता आपण जाणार आहे पुढे. चला आता आपण आलो परळच्या राजाच्या इथे आणि पहिला आपण बघितला होता परळचा महाराजा, तो त्या तिकडे बसतो आणि परळच्या राजाच्या इथे आपण लास्ट पण अपडेट दिली होती. आणि आता आपण बघूया इकडे परळच्या राजाच्या इथे केवढी अपडेट आहे. या गार्डनमध्ये, या मैदानामध्ये परळचा राजा बसतो. चला आता पुढे जाऊन बघूया आपण. चला आता आपण आतमध्ये आलो आहे जिथे परळचा राजा बसतो आणि इकडे आहे ना बनणार आहे परळचा राजाची रामनगरी इथे बनणार आहे, अयोध्या नगरी इथे बनणार आहे. आणि हा त्याचा मंडप आहे, केवढा मोठा मंडप आहे बघा. आणि इथे आहे ना इथे जत्रा भरली. आता हा पूर्ण मैदान आहे ना कव्हर होऊन जातो. इथे मेला बसतो, परत विविध प्रकारचे खाद्यपदार्थ वगैरे इथे असतात. आणि आता इथे बघा डेकोरेशनचं सामान इथे आपल्याला ठेवलेलं दिसतंय. आता आपण जरा जवळून जाऊन बघूया. चला पुढे आलोय आपण आणि आता इथे बघणार ना इथे काम चालू आहे आता खूप. आणि इथे बघतो परळचा राजा आहे आणि काम एकदम जोरजोरात चालू आहे इथे, कारण का आता दिवस खूप कमी राहिलेले आहेत. आणि इथे बनते अयोध्या नगरी बनते, हे बघा. आणि आतापर्यंतचं एवढंच काम इथे झालेलं आहे, म्हणजे खूप फास्ट काम चालू आहे इथे. हे बघा, जय श्रीराम.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितली ही परळच्या राजाची इथे अपडेट आहे आणि लवकरच आपल्याला इथे एक रामनगरी अयोध्या नगरी झालेली आपल्याला इथे दिसणार आहे. आणि परळच्या राजाचं आगमन आहे सतरा तारखेला आहे, येत्या रविवारी. मस्त असं धमाल असं हे आगमन राहणार आहे. तर आपण ते कव्हर करणारच आहे. आम्ही येतोय, तुम्ही पण या. मित्रांनो, आता आपण आलोय गणेश गल्लीच्या इथे, जिथे मुंबईचा राजा बसतो आणि हा त्याचा एंट्रन्स आहे. आणि बघा किती मस्त हा एंट्रन्स बनवण्याचं काम चालू आहे इथे. मस्त लाइटिंग वगैरे आणि वरती पूर्ण पत्रे वगैरे टाकून आहे ना फुली कव्हर करून टाकलेलं आहे. लास्ट टाइम एवढं काम नाही झालं होतं, पण आता बघा केवढं काम झालेलं आहे. बाहेरच्या साईडला पण इथे एक मस्त मोठी अशी थीम इथे उभारली जाणार आहे आणि हे दोन्ही साईडनी पॅक होऊन जातं आणि एक जाण्यासाठी येण्यासाठी इथे मार्ग ठेवला जातो. आणि आता आपण आहे ना पुढे जाऊन बघूया आता तिथे मैदानामध्ये केवढं काम झालेलं आहे त्यांचं. चला, आता आपण इकडनं सुरुवात केली होती आणि तिकडनं आपण तुम्हाला दाखवलं केवढा मंडप झालेला आहे. आणि आता आपल्या समोरच आहे जिथे मुंबईचा राजा बसतो, गणेश गल्लीचा राजा इथे बसतो तिथे. आणि इथे आहे ना, इथे थीम आहे ना, ह्याचं काम आहे ना बघा किती जोरजोरात इथे चालू आहे. लास्ट टाइम पण आपण बघितलं होतं ना, तेव्हा एवढं काम नाही झालं होतं, पण आता बघणार ना काम एकदम जोरात चालू आहे. आणि इथे बनणार आहे ना, इथे रामेश्वरम मंदिर बनणार आहे, ही त्यांची थीम आहे. आणि समोरच तिकडे आहे ना बसतो मुंबईचा राजा. आणि आता इथे बघा हे सगळं डेकोरेशनचे खांब वगैरे आहेत ना इथे कसे ठेवलेले आहेत हे बघा. आणि इथे पण आपण बघणार ना, इथे बनणार आहे रामेश्वरम मंदिर, पूर्ण फेमस मंदिर आहे ते. आणि बघा किती काम झालेलं आहे. आणि समोर तिकडे मूर्ती बनते पण आणि तिथेच बसते. आणि फर्स्ट लुक पण आता त्यांचा लवकरच जाहीर करतील ते लोक, ते पण आपण कव्हर करणार आहे. चला, तर आता आपण बघितली ही मुंबईच्या राजाची अपडेट होती आणि केवढं काम झालंय ते पण आपण बघितलंय. खूप मस्त रामेश्वरमचं जे थीम आहे ते आपल्याला इकडे लवकरात लवकर बघायला मिळणार आहे. आणि जेव्हा फर्स्ट लुक असेल ना ते पण आपण कव्हर करणार आहे. प्रथम क्या आयडिया है क्या फर्स्ट लुक कभी है?
फर्स्ट लुक आहे ना, आताच असणार आहे बहुतेक.
अभी अभी अस, आता असणार याच महिन्यात, याच महिन्यात असणार आहे, याच महिन्यात गणपती बसणार आहे.
याच महिन्यात आहे, याच महिन्यात फर्स्ट लुक असणार आहे.
तर बहुतेक पंधरा या सोळा तारखेला पण हे लोक ठेवू शकतात आहे.
लालबागच्या राजाचं आणि मुंबईच्या राजाचं असणार आहे.
दोघांचं सेम असतं,
काय माहीत, गेल्या टायमाला ते एकच दिवशी होता, आता या टायमाला माहीत नाही.
एकाच दिवशी होता. बघूया ना, करूया ना आपण ते पण कव्हर करूया. लास्ट इयर पण आपण कव्हर केलं होतं, या वर्षी पण आपण कव्हर करूया. आणि आता आपण जाऊया लालबागच्या राजाच्या इथे. चला, आता आपण आलोय लालबागचा राजाचा एंट्रन्स आहे ना, जिथे जी थीम बनते मस्त वाली आहे बघा, तेवढी मोठी ही भव्य अशी थीम बांधण्यात येते. आता काय बांधतात ना ते नक्की आपल्याला पण माहिती नाही, पण काम आहे ना पहिल्यापेक्षा खूप जास्त इथे बनून रेडी आहे बघा. तुम्हाला दिसत असेल गाड्यांचा आवाज आणि हॉर्न वगैरे जरा जास्तच आहे इथे, थोडा ऍडजस्ट करून घ्या.
चला आता आपण बघितला राजा लालबागच्या राजाच्या इथे जो एंट्रन्स बनतोय ना त्याचा आपण इकडे मेन एंट्रन्स बघितलेला आहे. आणि आता आपण जाऊया जिथे लालबागचा राजा बसतो ना तिथे आपण जाऊन बघा काय अपडेट आहे ती. चला आता आपण इकडनं बघितला लालबागच्या राजाचा एंट्रन्स बघितला आणि आता आपण या गल्लीतून चाललोय ना इथे तुम्हाला सगळं पूजा विधीचं सगळं सामान इथे मिळणार. आणि खूप सारे लोक इथे आहे ना, हे बघा इथे आता खरेदीसाठी आलेले आहे कारण का खूप कमी दिवस आहे आणि इथे तुम्हाला एकाच ठिकाणी आहे ना सर्व सामान इथे मिळून जाणार आहे. गणपती बाप्पांचं हे बघा कंठी बोला या काय अजून असं हे बघा. आणि मसाले वगैरे बनवायचे तर मसाले वगैरे पण बनवू शकतात. इथे तुम्हाला नकली हार वगैरे सगळं इथे पूजेचं सामान आहे, गौरीचं सामान वगैरे तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि किती साऱ्या प्रकारचे इथे कंठे आहेत बघा, हे बघा गणपती बाप्पाला घालण्यासाठी. आणि आता आपण समोरच बघतोय ना इथे लालबागच्या राजाचं आपल्याला मंडप इथपर्यंत आपल्याला बांधलेला दिसतं आणि लाइटिंग पण केलेली आहे. आपण एक दिवस ना नाईट व्ह्यू पण घेणार आहे जेव्हा लाईट लावलेली असते तेव्हा. पण आता आहे ना बघा केवढा सारा मंडप इथे बांधून रेडी आहे. हे बघा जरा आपण पुढे आलोय आणि आपल्या समोर लालबागच्या राजाचा मंडप. आणि कोणाच्या घरी इथे आहे ना तुमच्या इथे गौरी वगैरे बसत असेल ना तर इथे तुम्हाला गौरीला लागणारं सामान गौरी वगैरे तुम्हाला सगळे इथेच एका ठिकाणी इथे मिळणार आहे. हे बघा आता आपण आतमध्ये आलेलो आहे थोडं आणि इथे बघणार ना हे गेल्याला बॅरिकेड्स वगैरे नव्हते, ह्याच्या आतमधून लाईन जाते ही वाली आणि हे आता इथे लावण्यात आलेलं आहे. आणि पुढे आहे ना छोट्या छोट्या लाईटी पण इकडे आपल्याला वरती लावलेल्या दिसतात आहेत. आणि आता आपल्या समोरच आहे लालबागच्या राजाचं मंडप. चला आता आपण आलो आहे लालबागचा राजा बसतो ना तिथे आलो आहे आपण. हे बघा आणि याच्या मागेच लालबागच्या राजाची मूर्ती इथे बनते आणि लवकरच त्याचं मुखदर्शन प्रथम दर्शन इकडे होणार आहे बघा. आणि सगळे इकडे ना बांधून एकदम रेडी आहे. हे बघा जशी लाईन फिरून फिरून येतं ना त्या मैदानातून ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तिथे असं बांधून रेडी आहे. हा आहे पूर्ण लालबागच्या राजाचा परिसर जिथे लालबागचा राजा बसतो आणि मूर्ती पण तिथेच बनते. ते आतापर्यंत इथली हीच अपडेट होती. चला आता आपण आलो आहे मैदानाच्या आतमध्ये जिथे लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाची लाईन वगैरे लागते ना, तर बघा कसं बांधून इथे मस्त झालेलं आहे पूर्ण. लवकरच इथे आता रेडी होणार आहे. इथे व्हेंटिलेशनसाठी वगैरे पण इथे जागा आहे आणि हे सगळं डेकोरेशनचं सामान आहे इथे हे लावण्यात येत आहे. हे बघा इथे काम चालू आहे अजून, खूप सारे वर्कर्स आहेत ना इथे, काम इथे चालू आहे वर्कर लोकांचं. हे बघा आणि फुली इथे पॅक आहे. आणि इथे जी लाईन असते ना ती इथे <coughs> व्यवस्थित जाण्यासाठी हे गोल गोल बॅरिकेड्स वगैरे इथे बांधण्यात आलेले आहेत. हे बघा तर लवकरच इकडे हे बनवून इकडे रेडी होईल.
तर मित्रांनो आता तुम्ही बघितली ही लालबागच्या राजाची ही अपडेट आहे. पूर्ण गेट पण तुम्हाला दाखवला, जिथे लालबागचा राजा बसतो तिथे ते पण दाखवलं आणि मैदान पण दाखवलं केवढं काम झालंय ते. तर ना आता आपण जाणार आहे चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे. चला आता आपण लालबाग करून आलो इथे आणि आता आपल्या समोरच आहे ना चिंचपोकळीचा चिंतामणीचा मेन गेट आहे आणि इथे तुम्हाला दिसत असेल भव्य असा हा गेट उभारला गेलेला आहे, कारण का यावेळची थीम आहे छावा आणि सगळ्यांना माहिती आहे की स-, स-, इथे छत्रपती संभाजी महाराज या शिवाजी महाराज यांच्या जीवनावर काहीतरी ही थीम असणार आहे. तर हा एक मस्त किल्ला इथे आता उभारण्यात आलेला आहे, खूप मस्त वाटतंय. आणि आता आपण जाऊन बघणार आहे आतमध्ये जिथे के-, जिथे केवढं काम झालं आहे. चला तर मित्रांनो आपण आहे ना आता तिकडनं एंट्री केली आहे, तुम्हाला बाहेरून दाखवलं तो मेन गेट चिंतामणीचं आणि आता आपल्या समोरच आहे बघा. आता समोर तिकडे चिंतामणी गणपती बसतो आणि तो फर्स्ट गेट झाला आणि हा सेकंड गेट. म्हणजे कसं ग-, गड किल्ल्याला दोन ग-, दरवाजे दरवाजे एक मोठा दरवाजा छोटा दरवाजा असा असतो, तसा तो मेन दरवाजा झाला आणि हा एक आहे ना हा दुसरा दरवाजा असणार आहे मला वाटतं. आणि समोरच बसणार आहे आपला चिंतामणी. आणि आता आपण समोर जाऊन बघूया चिंतामणी. चला आता आपण आहे ना जिथे चिंचपोकळीचा चिंतामणी बसतो ना तिकडे आलेलो आहे आणि भव्य असा आपल्याला गेट आपल्याला इथे मंडप इथे बांधलेला दिसत आहे. आणि तुम्ही वरती बघणार नाही बघा इकडे आता काम चालू आहे, खूप मोठा मंडप आहे हा वाला. आणि आता ना इथे पडदा लावलेला आहे, म्हणजे आता काय ती त्यांची थीम असेल ना ही आता इकडे बनवायला सुरुवात होणार आहे. आणि इथे पण बघणार ना खू-, अं, पूर्ण पॅक केलेला आहे हा मंडप इकडे आणि हा रस्ता पण इकडे पॅक होऊन जातो गणपतीमध्ये. हे बघा. तर मित्रांनो आता आपण बघितली चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या इथली ही अपडेट आहे आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन आहे सतरा ऑगस्टला आणि ते पण Parel workshop. तर आम्ही तर येतोय पण तुम्ही घरी राहूनच ती मजा घ्या, कारण का खूप सारी गर्दी इथे होणार आहे, खूप सारी चेंगराचेंगरी होणार आहे. तर तुमच्या सेफ्टीसाठी तुम्ही तिकडे थांबा, आम्ही तर तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहेच. तर ना आता आपण जाऊया बकरी अड्डाला. चला आता आपण आलो आहे उदय खातू वर्कशॉपच्या इथे. आपण जाणार होतो बकरी अड्डाला, पण आपल्याला इथे मध्ये, अ, उदय खातू वर्कशॉप लागला आणि आता मी तुम्हाला दाखवतो. इथे ना खूप साऱ्या मूर्त्या बनवून रेडी आहे, पण मी तुम्हाला वरून वरून दाखवतो.
मी थोडी कट केला, तोच कट केला.
हे बघा इकडे पण बघणार ना एकदम लाईनीत मूर्त्या आहेत इथे आणि इथे पण आहे ना खूप साऱ्या मूर्त्या इथे अशा बनवून रेडी आहेत. हे बघा, कारण का आता आगमन लवकर लवकर करायचं आहे. हे बघा, चला आता आपण बघितलं इथे आणि खूप साऱ्या मूर्त्या इथे बनून रेडी आहे आणि येत्या महाआगमनाला इकडनं पण खूप साऱ्या मूर्त्या इकडनं बाहेर निघणार आहे. तर आता आपण जाऊया बकरी अड्ड्याला. चला तर मित्रांनो, आता आपण आलो ना बकरी अड्ड्याचे इथे. बघा, पूर्ण बकरी अड्डा. आणि आता ना इथे तेवीस तारखेला आहे ना चार बंगल्याचा राजाचं आगमन आहे आणि हा इथे काय तो पण चोवीस चोवीस ऑगस्टला आहे, मध्य भायखळाचा महाराजा. आणि इकडे ना एक मूर्ती निघाली आहे, इथे आगमन आहे कोणतं ते बघूया आपण. हे बाई सुरतची मूर्ती आहे, ही आगमन झाली, आता इकडनं निघाली आणि ती तिकडे जाऊन आहे ना आगमन होणार आहे त्यांचं. चला आता आपण इकडे बघूया. आता ना इथे पण ना ट्रॉली आलेल्या आहेत हे बघा, आणि इथे पण ट्रॉली आहेत, पण मूर्त्या अजून इकडे बनून रेडी आहेत, पण त्या कंडिशनमध्ये नाही. इथे मुंबईचा वक्रतुंड आहे, ही पण मूर्ती अजून इथे बनते आहे. इथे पण एक ट्रॉली आहे, पण ती कोणती आहे माहिती नाही बकरी अड्ड्याला. पण गणपती आहे ना हे बघा इथे बनतात आहे तसे. हे बघा खूप मोठे मोठे गणपती इथे बनतात आहे आणि आतल्या बाजूला पण आहेत ते बघा तिथे. हे बघा आता आपण आहे ना इथे बघूया, इथे पण एक मूर्ती बनणार आहे. इथे महाकालचं इथे पिंडी ठेवलेली आहे आणि ही ट्रॉली कोणती आहे ना ती माहिती नाही, बहुतेक बघायला लागेल इथे कोणती आहे ती. पण इथे पण मूर्त्या बनतात आहेत आणि हे बघा इकडे पण ट्रॉल्या ठेवलेल्या आहेत आणि मूर्त्या बनतात आहेत. तर आता आपण सतीदाराचा बकरी अड्डाचा वर्कशॉप हा बघितला, पुढचा पण बघणार आहे. तर आता आपण इथे आलो होतो तर आपल्याला एक इथे मूर्ती दिसताना निघताना पण आपल्याला इथे दिसली आहे. थोडंसं आपण आगमन घेतलेलं आहे, सुरतची मूर्ती आहे. तर आता आपण आहे ना ते पुढचा बकरी अड्डाचा इथला सतीदाराचं दुसरं वर्कशॉप बघूया. मित्रांनो आता आपण बघितला तिकडचं वर्कशॉप सतीदाराचं आणि हे जे मेन वर्कशॉप आहे ना ते आता आपण इकडे बघूया. आताच आपण बघितला इकडं परळचा लंबोदर निघाला आणि इकडे धारावीचा वरदविनायक आहे. हे बघा मूर्ती बनते अजून इकडे आणि इकडे पुढे बघणार ना इथे पण मूर्त्या इथे बनून रेडी आहे, फक्त पेंटिंग व्हायचं बाकी आहे. आणि खूप सुंदर सुंदर मूर्त्या इकडनं पण बाहेर निघणार आहेत. हे बघा ही कधीपासून आपण ही मूर्ती बघतोय, ही इथेच आहे, पण ती पण आता लवकर तयार होऊन बाहेर निघणार आहे. तर मित्रांनो ही होती इथली अपडेट. आणि इथे आहे ना उद्या एक आगमन होणार आहे, कोल्हापूरचा गणपती आहे तो पण निघणार आहे. म्हणजे एक निघणार आहे Parel Workshop नाशिकचा आणि एक इकडे निघणार आहे कोल्हापूरचा कोणता तरी गणपती आहे तो निघणार आहे. तर हे पण आपण उद्या कव्हर करणार आहे. तर आता आपण जाऊया राजन झाड वर्कशॉपच्या इकडे. चला आता मित्रांनो आता आपण आलोय राजन झाड सरांच्या इथे. तिथे आता बघणार आहे आपण काय अपडेट आहे. इथे पण बघणार आहे आणि इथे पण बघणार आहे. पहिले इथे बघूया आपण आणि नंतर मग इथे जाऊया. आता ह्या महाआगमनाला आपण खूप सारे इकडनं गणपती निघले होते, पण ते आपण कव्हर करू शकलो नाही, कारण का सगळीकडे पोहोचणं पॉसिबल नव्हतं. चला आता आपण आतमध्ये आलोय आणि समोरच आपल्याला इकडे मूर्त्या दिसतात आहेत. आणि आता हे बघा इकडे बघणार ना खूप साऱ्या मूर्त्या इकडनं आता निघणार आहे, ते बनून पण रेडी आहेत. हे बघा, आणि तेजुकायाचा राजा पण इकडनंच निघणार आहे. आता जर आपण आहे ना पुढून जा बघूया इकडनं. हे बघा, इथे पण एक मूर्ती, किती मोठी मूर्ती आहे हे बघा. आणि याचा प्रभाव पण खूप मोठा असतं. आणि आता या रविवारी पण आपल्याला इकडनं खूप साऱ्या मूर्त्या इकडनं निघताना दिसणार आहेत. आपण इकडनं बघूया. हे बघा, चला आता आपण तिकडे होतो आणि या बाजूला आलो जिथे मैदानातून मंडप आहे तिथे इकडनं पण गणपती निघतात, हे पण त्यांचंच आहे. आणि आता बघणार ना केवढं खाली झालेलं आहे, इथे पूर्ण भरलेलं होतं हे. आणि आता बघा पूर्ण खाली झालेलं आहे. चला आता आपण आतमध्ये आलो आहे आणि इथे बघणार ना ही पण एक मूर्ती बनवून आता रेडी आहे इथे. आणि बहुतेक याच मूर्तीचं आता आगमन असणार आहे आणि या सगळ्या मूर्त्या आता लवकरात लवकर यांचं आगमन होऊन जाईल. तर आता आपण आहे ना राजन झाड वर्कशॉप आपण दोन्ही बघितलेला आहे, तो पण बघितला, हा पण बघितलेला आहे. आणि आता जे जे आगमन असणार आहे ना पंधरा तारखेला, पंधरा ऑगस्टला दोन इकडनं आगमन असणार आहे आणि सतरा तारखेला इकडनं आगमन असणार आहे. आणि आमच्या मंडळाची मूर्ती पण इकडेच बनते, म्हणजे उपनगरची शान, विलेपार्लेचा सम्राट हा पण इकडनाच निघणार आहे, ते पण आपण कव्हर करणार आहे. आणि आता ना आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. पूर्ण तुम्हाला अपडेट मी दिलेलीच आहे या हप्तापर्यंतची, म्हणजे Parel Workshop लालबागचा राजा, मुंबईचा राजा, बकरी अड्डा वगैरे सगळी अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आता आपण इकडे व्हिडिओ एंड करतोय. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, पण कमेंट करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तिथपर्यंत गुड बाय.